पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्रोएशिया दौऱ्याबद्दल परराष्ट्र मंत्रालयाचे पश्चिम विभागाचे तन्मय लाल यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. गंभीर जागतिक आव्हानं आणि चढ उतारांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या पंतप्रधानांच्या दौऱ्यात उभय नेत्यांनी प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा केली, असं तन्मय लाल यांनी सांगितलं. भारत क्रोएशिया स्टार्टअप ब्रिज उपक्रमाला बळकटी देण्यावर तसंच 2 वर्षांपूर्वी स्वाक्षरी झालेल्या सामंजस्य कराराच्या आधारे संरक्षण क्षेत्रात वाढत्या सहकार्याचा शोध घेण्यावरही दोन्ही नेत्यांनी सहमती दर्शवली. दोन्ही नेत्यांनी 4 दस्तऐवजांवर स्वाक्षरी केली. हे 4 दस्तऐवज कृषी आणि संबंधित क्षेत्रातील सहकार्यावरील सामंजस्य करार, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील सहकार्याचा कार्यक्रम, सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रम आणि झाग्रेब विद्यापीठात हिंदी अध्यासनासंदर्भातील सामंजस्य करार आहेत, असं तन्मय लाल यांनी म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.